विधानसभा निवडणूक 2024 भोकरदन जाफराबाद विधानसभा निवडणुकीसाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदार मतदान करण्यासाठी सकाळी 7 वाजेपासून रांगेत उभे आहे. दोन्ही उमेदवारांनी सहपरिवार आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. भाजपचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे तसेच उमेदवार संतोष दानवे यांनी सकाळी सहपरिवार मतदान करून आपला हक्क बजावला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांनी सहपरिवार सकाळी मतदान करून आपला हक्क बजावला आहे. त्याचबरोबर मतदारांनी रांगेत उभे राहून मतदान केले आहे. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख व तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडून मतदान करावा असे आवाहन उमेदवाराकडून करण्यात आले आहे. सकाळी 7 वाजेपासून तर 11 वाजेदरम्यान शहरातील सर्व मतदान केंद्रावर शांततापूर्ण वातावरणामध्ये मतदान झाले आहे.